ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आज BARAMATI येथील सहयोग निवासस्थानी राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री ajit pawar यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी पवार कुटुंबातील सगळ्याच सदस्यांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या होत्या. पवार कुटुंबातला हा हळवा क्षण अनेकांना भावूक करून गेलाय. संपूर्ण सप्ताहात राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची जोरदार चर्चा असताना आणि दोन्हीही राष्ट्रवादीतल्या नेत्यांमध्ये दावे प्रतिदावे सुरू असताना ज्येष्ठ नेते शरद पवार हे बुधवारी संध्याकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची भेट घेण्याकरिता पोहोचले आहेत. BARAMATI मधील सहयोग सोसायटीमधील निवासस्थानी शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार तसंच राजेंद्र पवार आणि आमदार रोहित पवार हे देखील सुनेत्रा पवार यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. सहयोग सोसायटीतील निवासस्थानाच्या समोर ajit pawar यांचा पुष्पहार घातलेला भला मोठा फोटो लावण्यात आलेला आहे. शरद पवार यांनी पुष्प वाहून दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. ज्यावेळी ajit pawar यांचं दर्शन घेण्याकरिता त्यांनी हात जोडले, त्यावेळी पवार कुटुंबातले सगळेच भावूक झाले. सुनेत्रा पवार यांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. ajit pawar यांच्या भगिनी देखील हुंदक्यांनी दाटल्या. पवार कुटुंबातल्या जावा देखील भावनिक झाल्या होत्या. पवार कुटुंबातल्या या हळव्या क्षणांनी उपस्थित सगळेच भावूक झाले. पार्थ पवार यांनी बुधवारी सकाळी शरद पवार यांची गोविंद बागेत जाऊन भेट घेतली. या भेटीत जवळपास तासभर चर्चा झाली. विलिनीकरणासंदर्भात दोन्हीही पक्षात वेगवेगळे दावे सुरू असताना पार्थ पवार आणि शरद पवार यांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झालं होतं. याच भेटीत संध्याकाळी सहयोगाला येतो असा निरोप शरद पवार यांनी दिला. त्यानुसार शरद पवार हे त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्यासह सहयोग निवासस्थानी दाखल झाले. शरद पवार, प्रतिभा पवार, सुनेत्रा पवार, श्रीनिवास पवार, रणजित पवार, राजेंद्र पवार, रोहित पवार, पार्थ पवार, शर्मिला पवार, सुनंदा पवार तसंच ajit pawar यांच्या भगिनी विजया पाटील, रजनी इंदुलकर, नीता पाटील आदी उपस्थित होते.